झिला ठे घराची आठव रे, झिला पाच तरी रुपये पाठव रे. कराची मुंबईचे चाकर मानी, केलो पुढे तडे मुलुख थोडो. म्हातारो म्हातारी घराकडे ठकली, नोटी तडेच नको आटव रे. झिला घे घराची आठव रे, झिला पाच तरी रुपये पाठव रे.
नमस्कार, मी भगवान शेलटे. कोकणसाद लाईव्हच्या बदलतं कोकण या वर्धापन दिनानिमित्तच्या विशेष भागात तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. आपल्यासोबत आज चर्चा करण्यासाठी आहेत प्रसिद्ध मालवणी कवी दादा मडकईकर. सर नमस्कार. आपण मालवणीतच तुमच्याशी <laughs> याच्यात बोलूया. काय सांगाल, बरीच वर्ष कविता करताय, मालवणी कवी म्हटलं की पहिलं नाव तुमचं येतं आहे.
बरं,
मालवणी भाषेचं उगम म्हणजे कसं झालो, या भाषेचा उगम कसा झाला, याबद्दल काय सांगाल, काय वाटतंय?
माझ्या माहितीप्रमाणे मालवणी भाषेचं उगम हे लोकगीतातून झालं. मालवणीच्या इल्यात पाहुण्यानु बसा, जेयताले तर पेज हा, वडताले तर इडी असा, जाताले तर सकळ हा, पिपळा बुडसून वाट असा, अशो त्यो कविता मी काहीतरी ऐकलेले. कोण कोण येता बाई, कोण कोण येता, सासूबाई येता बाई, सासूबाई येता, साशीन माका हाडल्यान काय, साशीन हाडल्यान साडी आणि चोळी, साडी आणि चोळी मी घेवचंय ना आणि साशी वांगडा जावचंय ना, अश्यो ज्यो कविता होत्यो. आणि आमच्या लहानपणी आई मुलांनी झोपयताना येऊ येऊ कुत्या मोगरिया, ससो पळालो डोंगरिया, हेका मी सगळे चाली लायल्यात, पण तुमच्या वेळेचा आटप बंधन असल्यामुळे नाही तुम्ही ह्याची तुमका म्हणून दाखयते कोणाची, त्याच्यानंतर ह्याची येतली.
पण एक जाऊन ये ना काय
हे कविता सगळे ऐकून ह्याच्यात ज्यो कविता होत्यो त्याच्यात मग एक कविता होती ती चेडवा पिटी बिटी खा अशी कविता होती. चेडवा पिटी बिटी खा आणि मगेन घराक जा, जळव तुझी पिटी माका ज्या घोवान धाडली चिटी माका सासरी पाय, अश्यो कविता होत्यो. आणि नंतर म्हणजे क लोकगीता मी कविताच म्हणते मका, चान्न्यात चान्नी सरस चान्नी दारात फुडली बाग गे, माओ बसलो फुडल्या दारा माका दिसता लाज गे, असा म्हणत म्हणत ती शेवटी म्हणता घो माझो खाटीर बसलो माका कसली लाज गे, असं तो एक म्हणतात. ते लिखित कविता नाही होत्यो, बोली भाषेत होती.
हां, ते बोली भाषेतून येते.
लिखित कविता पहिली लिहिली ती विक्रू नेरुरकरांनी.
अच्छा,
आणि विक्रू नेरुरकर हे स- सावंतवाडी संस्थानात शिक्षक होते. मी शिवरामराजे शिक्षक होते, मी फार जुनी ऐकिवातली माझी बातमी. आणि त्यांच्यानी पहिली कविता लिहिली ती बेळगाव एकोणीसशे चौतीस साली एक कवी संमेलन झाला, त्याच्यात त्यांनी कविता एक मालवणी मराठी भाषा आणि मालवणी बोली याची एक चर्चा होती, व्याख्यान, त्याच्यात त्यांच्यानी एक आपली कविता म्हटली.
मालवणी कविता लिहिली.
ते मग त्यांना लोकांनी सांगलं नाही कविता म्हणा, ते म्हटले अजून काय माझ्या तशा कविता नाही असत. त्याच्यानंतर त्याच आठवड्यात शहापूर बेळगावमध्ये कवी संमेलन झाला आणि त्या कवी संमेलनात त्यांनी पहिली कविता सादर केली. ती कविता होती
हा, ती कविता एकदा ऐकवा ना,
ऐसर, ही कविता होती ह्याची कसली तुमच्या घराची आठव, झिला ठे घराची आठव रे.
घराची आठवण.
त्या मी चालले तोडीत,
ते चालीतच म्हणत आता.
झिला ठे घराची आठव रे, झिला पाच तरी रुपये पाठव रे, कराची मुंबईचे चाकर मानी केलो पुढे तडे मुलुख तोडो, म्हातारो म्हातारी घराकडे ठकली, नोटी तडेच नको आठव रे, झिला घे घराची आठव रे, झिला पाच तरी रुपये पाठव रे. बाळो बैल मेलो भोरो रेडो ठकलो, ज्वात कसा फाल्या उभ्या रवताला, गोरवाच्या बाजारात जाव खोया माका, गरज कशी तरी गाठव रे, झिला ठे घराची आठव रे, झिला पाच तरी रुपये पाठव रे. कापल्यापासून भात खाऊनच सरला, खंडाक धनी येतलो दारात बोंबला, पैसे होय घालूक टकल्यार तेच्या, गरज कशी तरी गाठव रे, झिला ठे घराची आठव रे, झिला पाच तरी रुपये पाठव रे. फटकूर घेव घोई यंदाच्या मिरगाक, तुझी माघारीन हडे घरा आसा, जीवा सांभाळून रव परदेशात, पगाराचो पैसो साठव रे, झिला ठे घराची आठव रे, झिला पाच तरी रुपये पाठव रे.
मस्त दादा, एक भाव भावनिक कविता होती.
अशो कविता त्यांच्यो होत्यो. त्याच्यानंतर त्यांनी एक कविता, मग चार कविता लिहिलो. त्या चार कवितेपैकी
ही गाजलेली कुठची कविता आहे?
ही त्यांची गाजलेली कविता होती.
बोला ना.
आणि पहिल्या मनाचो गावकार, अरे आम्ही पहिल्या मनाचे गावकार, बोलान चिंतान ताच करू हातान, करू होया ता आमका हय नाय कोणाचो दरकार. गावच्या जेव्हा काम भाऊ तेव्हा बसून घराकडे रवतलो, मुद्दाम अडवून धरतलो, जातो सावकाश आमका जेव्हा साथ घालता पंदरकार. सोड पुराणिका पुरणाची पुराण पुराणाची पोथी, घे गुरुवा हातात धुपारती, पीळ हरदासा विण्याची खुटी, असे हुकम सोडतलो गावातले आम्ही सरकार. घाल ढोला रे काठी सकल्या, चल शिंग फुल रे शिंक शिकल्या तुकल्या, सार समयतली वाद गो नकल्या, असे हुकूम पाळतलो नोकर कापत थरथर. जेव्हा वर्षाची जत्रा गावची तेव्हा करतलो कीर्ती आमच्या नावची, करून भांडान पालखी थांबवची, काय बिशात बसलेल्या उजव्या बगल्याच्या बांध्यार. ही मिळकव आमची टिकली, किती जणांची कपाळा फुटली, मानापानाची झोळली खटली, जुती फाटली करून ती कचेरी फोडतलो दरबार. अशी एक कविता होती. आणि आणि एक प्रसिद्ध कविता ज्यांची होती ती
चाल लावलेली हा
चाल नाही, त्यांचीच कविता, हे का चाल लावून आहेत म्हणजे त्यांची असत. चल चेडवा पडा वाचून आगबोटीत जपान.
तुम्ही चाल लावलेली आहे का?
नाही आमका नाही, आम्ही नाही, कारण ओरिजिनल हात मोडूक नाही आम्ही. चल चढवा पडा वाचून आगबोटीत जपान, शिमिटाच्या चाळीत घो तुझो रवता, हडापलो दिसभर खपान, गो चेडवा पडा वाचून आगबोटीत जपान. गिरणीतली चाकरी हॉटेलातला खाना, उरताला कसला घोपान, गो चेडवा पडा वाचून आगबोटीत जपान. मेळयता आकडो सायबाचो लाडको, सांभाळून बाये गुपान, गो चेडवा पडा वाचून आगबोटी जपान. मायेचा माणूस होया घालूक सौरूक, नाहीतर गो जातोय सुकान, गो चेडवा पडा वाचून आगबोटी जपान. आखरे दून घरते का तिनसाच्या येळाक, आखरे कुन धरते का तिनसाच्या येळाक, दारयेचा बगीत दुकान, गो चेडवा पडा वाचून आगबोटी जपान. बरी तर बरी मुंबईची चाकरी, घालयत गो कितको फुकान, गो चेडवा चढा वाचून आगबोटी जपान. डोळ्यातसून पाणया नको काढू चेडवा, पोटातसून येता हुडकान, गो चेडवा पडा वाचून आगबोटी जपान.
आटा आटा दिसा खुशालीचा कारीट, घाल घोवाक सांगून लिकान, गोचेडवा पडावा चुनाक बोटीत जपान, बोट पुढे सरता तुया पाटी बघतस, भरू नको डोळे दुखान, गोचेडवा पडावा चुनाक बोटीत जपान. अश्यो कविता तेंच्यांनी लिहिल्यो पयल्यो, त्यो आमकां आयकूंक गावाक नाय, कारण त्या कवितेत थंय कवी संमेलनाक एच एम व्हीचे चावरे म्हणून साहेब इल्ले, तेंच्यांनी ते कविता आयकल्यो, त्यो रेकॉर्ड केल्यो, तेची तबकडी काडली आनी त्यो म्हणजे एक एक साठ सत्तर वर्षापूर्वी ते वाजत, आमचो जेव्हा जन्म जावंक नाही होता पण ऐकून होता आम्ही तो.
अच्छा. वाजत. अच्छा.
ते सगळा झाल्यानंतर मग याच्यानंतर ह्याचा नाटक इला, ह्या हे लिहित मधु मंगेशकरनी आपल्या कादंबरीत कथेत छोटे छोटे मालवणी शब्द लिहित बोलण्यात, ते आता त्या विचारलं अरे तू कुठे गेला, मग तो माणूस बोललो साहेबांनो ह्या अडूक गेलाय बाजारात, त्या वेळ झालो, असे छोटे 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 शब्द असायचे, ते वाचवतो काहीतरी.
कारण मग काय काय शब्द होते ते? काय छोटे शब्द
पण आम मी जी बघलंय पहिली ती संकासुराची भाषा बघलंय.
दशावतारात
संकासूर संकासूर जो येऊन काय त्या सगळ्या लोकांनी गप्प करता आणि जी मजा करता आणि तो जो काय करी त्या सगळा काहीतरी डोक्यात होता माल मालवणी भाषेचा, पण तेव्हा कोण बोलत नाही आणि माका खुळं म्हणीत मालवणी मे करते मग डॉक्टर
तुम्ही ते संकासुराक ऑब्झर्व करीत दादा बोलत ना?
हो तेवढी तेवढी आणि माझ्याकडे काही लिहिलेलं सुद्धा असत तो त्या ह्या काय विचारता
हां, मग ते एखादा आठवता तुमका आता?
नाही आठवणार नाही माझं, माझ्या लिहिला तर तो जिथे ह्या का नाही काय गेले कोण नाही हो, कोण बावला बसला ह्या चार हाताचा हात विचारी, अरे ते बावला नाही तो संकासूर आहे, तो हा आहे तुमचा काय तो तुमचो हे होतो तीन तोंडाचा कोण असता तो देव, ते बसलेले आहेत विष्णूचा हे करतोय, हा माका वाटला कोणतरी बसला म्हणता असं असं तो त्याच्यावर बोलला, पण त्या हसा घे त्यावेळी आणि त्या ह्या म्हटलं काहीतरी चल त्याला. मग मी मी जी पहिली कविता लिहिलंय मालवणी ती मग मी पहिली मराठी कविता लिही, तात्या भांगले सर होते पंप हा त्यांचं, ते म्हटले इकडे जात घ्या कसले मराठी कविता ते माझी कविता ऐक. त्याच्याने म्हटलं कोंबडो म्हणता कोंबडेक माका सुचले एक शक्कल, माणसा कशी शानची त्याची वाईट घे अक्कल, अगो तुका पोरा झाली खंडीभर त्यांच्यापासून फिरत असते दिसभर, आता याग नाही तर दोन पुरे बाकीच्याचा आमलेट कर. तर म्हटलं ह्या काहीतरी बरं असा. आणि मग मी ती कविता लिहूक लागलोय, त्याच्यानंतर घेऊ लागलाय, मग छोट्या छोट्या कार्यक्रमांनी मी जाऊ लागलाय, ते थंय माका काही लोक जे झाले त्याच्यात हे होते तुमचे अरविंद म्हापणकर मालवण, ते एकांकिका माल मालवणीत लिहित, कविता लिहित, रोजारियो पिंटो, महेश केळुसकर, सई लळित, सुनंदा कांबळे विजयदुर्ग, बाळा कदम विजयदुर्ग, द्वार दळवी म्हणून होते, ते छान कविता लिहित, कळस तुळसुलीचे विलास खानोलकर, नामदेव गवळी कारविड्याचे, असे लोक होते.
मालवण
आणि हल्ली मग नवीन नवीन मुला लिहू लागली. पण ही जी भाषा ओरिजिनलिटी केली सारस्वतांनी, म्हणजे बामणांनी,
म्हणजे अगोदर हो, अगोदर मालवणी बोलाक अशी लोक लाजत होते, शहरातले लोक मराठी मराठीचा कोण स्पेसच होतो.
लाजा होते, अगदी नाही बोलतच नाही लोक.
मग ही प्रसिद्धी कोणी कुठच्या लोकांनी केली असं वाटतं मला?
मग बामण आपल्या घरात बोलत, आपला तो कितकं शिकलो, एज्युकेटेड हा नाही, वकील असं नाही, जज आणि पण ते मालवणी सोडूक नाही होतं त्यांच्यानी. पहिला ज्यावेळी क गव्हाणकरांचा वस्त्रहरण इला तेसून ता सुरू झाला आणि मग तेका प्रसिद्धी दिली मच्छिंद्र कांबळ्यांनी, हे त्यांका त्यांचा ह्या देऊ ह्या मच्छिंद्र कांबळ्यांनी. मग हळूहळू ता बघून लोक लिहूक लागले. तर मी त्रेपन्न वर्षात लिहिते, म्हणजे वस्त्रहरणच्या आधीपासून मी कविता लिहित असे मालवणी, पण आमच्या वाडीपुरते होतो, कारण आमचे हे जे वसंत सावंत होते डॉक्टर, ते कोजागरी संमेलन घ्यायचे, ते तर एक कविता वर्षाक म्हणायची, सालाबादी होता आता.
अच्छा,
तर म्हटलं आणि आपलं घरात गेलो. मग हळूहळू हळू तर आत आता ते का बरेच दिवस इलेत मालवणी. त्याच्यानंतर नाटका इली वस्त्रहरण नंतर, पाणगो इलो रे इलो, धुमशान, झिलग्याची खोली, असे न नाटका इली, एकांकिका होऊक लागलो, एकांकिका स्पर्धा होऊक लागल्यो जिकडे तिकडे सगळीकडे, आणि त्या फैलावला त्याचा ह्या.
धुमशानी मालवणी
आणि मग लिहूक लागले. आज शाळेतली मुला लिहितात मालवणीक बरे दिवस इले. सिनेमात एक पात्र असता मालवणी, सिरियलमध्ये एक पा मालवणी पात्र असता, असा हळूहळू हळूहळू त्याचा प्रसार आणि प्रचार होऊ लागलो.
मालवणी असता
आणि मी तर कोणी बोलायलो का जाते फोन इलो का, दादा अमुक कार्यक्रम या, पैशा बिशाचा काय विषय नाही, का दीता घ्यायचा, पण मालवणीचा प्रचार आणि प्रसार. आणि त्याचो आज उपयोग होत असा की शाळेतली मुलं कविता लि मालवणी लिहित असत.
लिहितात. ओके. मालवणी दादा मगाशी चर्चा करताना एक प्रश्न आला होता की त्यावेळी नाथपै सुद्धा मालवणी बोलायची, अशी उदाहरणं काय आहेत का जी बिंदास सगळं हे विसरून मालवणी बिंदास बोलत होती?
होय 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 तसे माझ्या बघण्यातले लोक, मी जे बघलेलं आहे त्याच्यात एक पहिले म्हणजे माझ्यावर परिणाम झाले ते नाथ पै होते. नाथ पै विद्वत्तापूर्ण भाषण करीत गांधी चौकात. आम्ही भाग्यवान लोक आता ऐकला होता तेव्हा काय समजा नाही, पण नाथपैंचं भाषण ऐकलं. आणि ते खाली उतरले की त्यांचे एक मित्र होते आबा वाळके म्हणून, त्यांच्या खांद्यावर हात घालून मालवणी बोलात सुरू. आणि ते बरं अहो मी हा सगळा बघलेला होता गांधी चौकात.
हे बघितलं तुम्ही?
त्याच्यानंतर मी मुंबई कायम गेलोय की जयंत साळगाव साळगावकरांकडे जाय, मग तिथे कोण बाहेर मुली असतात ते रिसेप्शनिस्ट मग तुमच्याकडे हे आहे, तुमच्याकडे अपॉइंटमेंट आहे. म्हटलं अपॉइंटमेंट म्हणून आहे काय नाही माझ्याकडे, तिका सांग त्यांका सांग म्हटलं मालवणी कवी दादा मडकेकर इलेत. ते बिचारा पोरगे आज जाय ताबडतोब ये आणि म्हाका बोलायला म्हणून सांगी. मग ते सांगित या मडकेकर बसा म्हणा काय ते कविता. मग कविता म्हणायचो त्यांच्यावर यायचा. आणि हे त्याच्यानंतर हे बोलताना मी ऐकलं की कायम भाषण संपवताना एकनाथ ठाकूर मालवणी संपैत.
मालवणीत
सगळं भाषण बोलून झालं की मालवणीत संपत आणि मालवणी माझी मातृभाषा म्हणून सांगित. त्याच्यानंतर डॉक्टर गायतोंडे बांद्याचे मोठे,
गायतोंडे हो, ते आरोग्य ह्याच्यात ती सस जागतिक आरोग्य संघटना
हा मोठे मोठे माणसं, ते कधी मी मराठी बोललेलं ऐकूक नाही, मालवणीतच बोलत.
म्हणजे या गायतोंडेंबद्दलचं वेगळं उदाहरण आहे.
हय, नाही नाही, गाव गाव गायतोंडे बोलत.
नक्कीच
आणि दुसरे हे होते आबा शिरोडकर म्हणून होते वैनतेचे संपादक, ते मालवणीत बोलत.
होय ना ते
आणि हे तुमचे दाजी पाडगावकर म्हणून थिएटरचे मालक होते, ते मालवणी. सगळे जे सारस्वत होते ते मालवणीशिवाय बोलत नाही. बाळधुरी सोनावड्याचे मालवणीत बोलतात. बाळधुरीने एक माका सांगला, मी दादरवरसून एकदा इलय तर माझे भाव माका भेटले, वकील होते ते, आम्ही दोघे जण मालवणीत बोलायला लागलो, घे लोक आमच्या भोवती जमले म्हणले, ते मालवणी बोलतात म्हणून मालवण. आता ब पूर्वीचे हे जे लोक होते, वसंत देसाई मालवणी बोलत, तुमचे बाली किंदळीकर मालवणी बोलत, प्रमोद जठार आमदार माझे मालवणी बोलतात जाहीरसुद्धा, खासदार राऊत बोलतात, राऊत, म्हणजे असे मी काहीतरी माका लिहून ठेवले होते.
बरीच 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 लोकं अशी.
बरीच लोक मालवणी बोलतात.
दादा मगाशी एक ह्याचा उल्लेख आला की वस्त्रहरण नंतर खऱ्या अर्थानं मालवणी बरे दिवस बरेच दिले.
बरेच दिवस येले, बरेच दिवस येले.
काय फरक बदल जाणवता वस्त्रहरण नाटक घेऊच्या अगोदरची मालवणी त्याच्यानंतरची मालवणी? मग
ती मालवणी जी होली ती फक्त लग्नापुरतीच मा बोलणं ह्या जायत, लग्नाचे होवे म्हणीत ते का आता मी म्हटले कोण कोण येता बाई, कोण कोण येता किंवा असं जे होते ते लग्नापुरतेच म्हणीत, ते सीमित होते त्याच्यापुरते. अशो कोण जाहीर म्हणा नाही, नेमका तर मालवणी बोला तर कोणच नाही, ते काय गावठी म्हटलं जाय मालवणी बोललं का.
बरोबर
जे सुशिक्षित लोक आपणाक सुशिक्षित म्हणून समजत ते सुशिक्षित नाहीच होते, पण ते आपणाक समजत सुशिक्षित, कारण आमची मातृभाषा असा ही मातृभाषा बोलायची लाज नाही.
बरोबर
आता गोव्यात बोलली जातात, तुमका कारवारात बोलली जातात, ती ते आपली पहिली मातृभाषा बोलतात, नंतर दुसरी इंग्लिश इंग्लिश भाषा बोलतात. आणि आमचं कोणा भाषेवरती राग नाही किंवा ह्या नाही, आमची मान माल मराठी भाषा ही आमची आईच असा, पण ही मावशी, पण आपली मातृभाषा म्हणून बोलल्यानंतर मी एक तेंडुलकर म्हणून कसुखायचे हेडमास्तर होते, ज्यांचं मुलगो मुंबईसून ये, अमेरिकेसून ये, तो आपल्या झिलाबरोबर मालवणी बोला आणि इंग्लिश बोला.
राग नाही, बरोबर
मी ज्याला असं काय होतं का शिकायला, तर म्हटलं अरे दादा उद्या तर मासे बाजारात गेलो आणि मासले घ्यायचे असे तर कापतीनेवर इंग्लिश कसं बोलतो तिच्याबरोबर, तो त्याच्यासाठी म्हणलं शिकवून ठेवलंय मी. इतक्या त्यांचा त्या भाषेवरती प्रेम असा आणि ते बोलत होतं.
प्रेम असा.
मग हळूहळू काय झाला, हळूहळू हळूहळू हळू ही जी ही नाटकं इली आणि ताका मच्छिंद्र कांबळ्याकरता श्रेय हा त्यांचा पसरवण्याचा, ह्या संबंध सगळीकडे नेण्याचा.
अच्छा, मालवणी मालवणी भाषा
आणि बापूजींनी ती अगदी घट, मी मराठी बोलायला बघा बापूजींनी कधी बघू नाही, बापूजी खैसरी गेले तरी मालवणीत बोलत आणि लोक त्यांचं ऐकत आणि त्यांचा विनोदी भाष भाषण असायचा, ते कोणाक कोणाक ते जर शिल्लक ठेकत नाही, मग एकदा बोलायला लागले काय, आणि त्या लोकांनी आवडायचा.
ऐक
मग हळूहळू हळूहळू तर झाला, मग नाटकं आली, नाटकानं आणि प्रसार झाला त्याचो.
बरोबर
आणि आता ते सिनेमात आणि ह्यातून गेला आणि मालवणी जे का बोलव घेणार नाही ते लोक आता मालवणी बोला म्हणून सांगतात.
मालवणी बरोबर.
घाट.
गोडू गोडवं जाणवतं मालवणी भाषेत.
अवघड असा ते बरोबर. आणि मी काय केलं, मी गाण्यामुळे ती आणि पोचली असं माका वाटतं.
अ, नक्की, अगदी अगदी नाही नाही अगदी बरोबर.
मी माझा श्रेय घेणं नाही त्याचा, माका आवडता गाणं की देवाच्या दयेन माझा आवाज बरो हा देवान दिला माका पाटेकरान, तर मी पोचवण्याचा प्रयत्न करतोय.
नक्कीच दादा. तर शेवटचा प्रश्न, अ, तुम्ही म्हणजे खरंच कविताच्या माध्यमातून मालवणीचा प्रसार करतात, हे सगळे बदल बघत दिलेत मालवणीत झालेले वसरण पूर्वीची नंतरची, अ, काय भविष्य असे चांगला भविष्य मालवणी भाषेत की अ, अ, बरेच अशी बोली भाषा नष्ट पावतात तशी मालवणी नष्ट जावची नाही मा?
होय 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 अगदी अगदी नाही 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 अगदी भविष्य म्हणजे माझी आता कविता दोन एस वाय बी एक मुंबई विद्यापीठात लागले असत आणि मुंबईसून म्हाका फोन येतात, दादा आजोबा दादा काका मला हे सांगा ते सांगा, हे काय तुम्ही लिहिलं. मी त्यांना आवडीन सांगतोय, चल असं आज मी करणे नाही, प्रचार आणि प्रसार माझा वेळ देतोय त्यांना सांगतोय. म्हणजे त्या मुलीक किंवा मुलाक मी बघलेलं नसतंय, पण ते प्रेमान मसा असा तुमचा दोन कविता लागल्या त्या त्याच्यावर आम्ही अभ्यास करतोय, आम्हाला जरा सांगा म्हणून हळूहळू त्या होताल. आणि असा भवितव्य असा मालवणी, कारण बरेचसे लोक आता मोडकी तोडकी असा ना काय पण बोलण्याचा प्रयत्न करतात.
नक्कीच नक्कीच बोलायचा प्रयत्न. नक्कीच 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 दादा. म्हणजे <clears throat> जे अ, ज्यांना मालवणी येत नाही अशी लोकंसुद्धा आता मालवणी बोलायचा प्रयत्न करतात.
हां
अ, मालवणी भाषेत एक जो गोडवा आहे तो असाच कायम राहील. आणि दादांनी सांगितल्याप्रमाणे अ, मालवणी भा अ, अनेक बोली भाषा जरी आता नष्ट पावत असल्या तरी मालवणीचं भविष्य चांगलं आहे. दादा, तुमचा वेळ काढून इथे आलात आणि आमच्याशी संवाद साधलात.
हा आणि माझी आता नवीन कविता येत असा, कवितेचं पुस्तक येत असा, त्या आता ह्या तुमका सुरुंगेचं वळेसर म्हणून तो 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 हा ते वाटतं.
नक्कीच काही काही दिवसांनी ते आपल्याला वाचायला मिळेल. नक्कीच नक्कीच दादा, thank you, नमस्कार.
बरं, नमस्कार. बरं.